Sanej Ayurvedic food supplement and medicine. Sharad Pawar आणि अजित पवार जर एकत्र आले आणि शरद पवारांचा महायुती आणि एनडीएला पाठिंबा भेटत असेल तर शरद पवार यांचं स्वागत आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची प्रतिक्रिया. आंतरजातीय विवाहासाठी दिलं जाणारं अनुदान बंद केलेलं नाहीये, आठवले यांचं स्पष्टीकरण. राज्य सरकारनं सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवणं योग्य नाही, आठवले. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर सरकारनं लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले पाहिजेत, आठवले. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीत फूट पडेल आणि याचा फायदा आम्हाला होईल, आठवले यांची प्रतिक्रिया. आज दिनांक 15 मे रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार शरद पवार आणि अजित पवार जर एकत्र आले आणि शरद पवारांचा महायुती आणि एनडीएला पाठिंबा भेटत असेल तर शरद पवार यांचं स्वागत आहे, अशी प्रतिक्रिया केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे. रामदास आठवले आज जालना दौऱ्यावर आले होते. यावेळी माध्यमांशी ते संवाद साधताना बोलत होते. केंद्र सरकारनं आंतरजातीय विवाहासाठी दिलं जाणारं अनुदान बंद केलेलं नाहीये, असं स्पष्टीकरण आठवले यांनी दिलंय. राज्य सरकारनं सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवणं योग्य नसल्याचंही आठवले म्हणाले. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर सरकारनं लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिलं पाहिजे, असं मत आठवले यांनी व्यक्त केलंय. दरम्यान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीत फूट पडेल आणि याचा फायदा आम्हाला होईल, असंही आठवले यांनी बोलताना म्हटलंय. आरपीआयचे मराठा अध्यक्ष ब्रह्मानंद चव्हाण यांसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
शरद पवार हे युतीसाठी फायद्याचे ठरू शकतात का साहेब? गेल्या काही दिवसापासून चर्चा चालू आहे, अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतात.
मला वाटतं की शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्रच होते, एकत्र आज आहेत. फक्त वादाचा मुद्दा एवढाच आहे की एनडीए सोबत किंवा महायुतीसोबत जायला हरकत नाही अशी अजितदादांची भूमिका होती. आणि अजितदादांचं म्हणणं हेच होतं की पवार साहेबांना एक तुम्हाला शिवसेना जर चालते तर बीजेपी का चालत नाही. त्यामुळं जर पवार साहेब जर कदाचित आमच्यासोबत आले असते, मी अनेक वेळेला मागणी केली होती की राजकारणामध्ये असे निर्णय बदलायचे असतात, देशाच्या फायद्यासाठी निर्णय बदलायचे असतात. नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत, ते आपण पाहिलेलं आहे 10-11 वर्षामधलं देशामधलं डेव्हलपमेंट. आणि पवार साहेबांसारखा माणूस जर आमच्यासोबत आला, नरेंद्र मोदींच्या खांद्याला खांदा लावून या देशाच्या प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या विकासासाठी ते जर आले असते तर कदाचित शरद पवार साहेब या देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते, जर सुरुवातीला ते आमच्यासोबत 2014मध्ये आले असते. आणि आता वेळ की गेलेली नाही आहे. अजूनही जर पवार साहेब, शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येऊन जर त्यांचा आम्हाला महायुतीला महाराष्ट्रामध्ये पाठिंबा मिळत असेल, देशामध्ये एनडीएला पाठिंबा मिळत असेल तर शरद पवार साहेबांचं स्वागतच आहे.
आंतरजातीय विवाह योजना जी केंद्रानं अचानकपणे बंद केली, आंतरजातीय विवाह योजना जी आहे ना,
रुपये ते देतात. त्यामुळं इंटरकास्ट मॅरेजला म्हणजे त्यांना मदत जे अनुदान आहे, मानधन आहे ते देण्याचं बंद केलेलं आहे असं अजिबात नाही आहे. आणि मी त्या खात्याचा मंत्री असल्यामुळे मला अद्याप त्याची काही माहिती नाही, परंतु आमच्या देशाची जी सेंट्रलची योजना आहे ती काही बंद होणार नाही आणि ती चालू राहणं हे आपल्या समाजाला एकत्र आणण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक वर्षाला कमीत कमी 2.5 लाखापेक्षा जास्त इंटरकास्ट मॅरेज होतात आणि समाज जवळ येतो आहे, तरुण तरुण एकत्र येत आहेत आणि ही आपल्या देशासाठी सामाजिक न्यायासाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि म्हणून ही स्कीम बंद होणार नाही असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
शेवटचा प्रश्न साहेब, राज्यामध्ये लाडकी बहीण योजना महत्त्वाची योजना आहे आणि त्या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आलेला आहे.
सामाजिक न्याय
त्याला उद्विग्न होऊन सामाजिक न्यायमंत्री असं म्हणतात, जर गरज नसेल तर हे खातं बंद करा महाराष्ट्रामध्ये.
म्हणजे त्याची खंत त्यांनी व्यक्त
मला वाटतं की संजय शिरसाट हे सामाजिक न्याय खात्याचे मंत्री आहेत आणि त्यांच्या खात्याचा जो निधी आहे तो गोरगरिबांचा निधी लाडक्या बहिणींकडे वळवणं योग्य नाही आहे. लाडक्या बहिणींना त्यांचा जो अधिकार आहे तो मिळाला पाहिजे, पण समाज कल्याणची इतर मोठी खाती आहे, त्या मोठ्या खात्यांचा निधी वळवला पाहिजे. सामाजिक न्याय खात्याचा निधी वळवणं अत्यंत अयोग्य आहे. कर्नाटक राज्यामध्ये तर असा कायदा आहे की सामाजिक न्याय खात्याचा निधी अजिबात कुठे वळवता येणार नाही. तर महाराष्ट्र सरकारकडे माझी मागणी आहे की आपण इथं कायदा करावा आणि सामाजिक न्याय खात्याचा निधी कुठे वळवता येणार नाही या संबंधामध्ये निर्णय घ्यावा अशी आपली मागणी आहे. आणि लाडक्या बहिणींना जे 2100 रुपये जाहीर केले होते ते 2100 रुपये जरी आता थोडा आर्थिक आपण थोडे अडचणीत असलो तरी आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देऊ असं आश्वासन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादांनी दिलेलं आहे. त्यामुळे लवकरच त्यांना 2100 रुपये मिळतील अशी मला अपेक्षा आहे आणि ते मिळावेत अशी माझी मागणी आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.